नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. मित्रांनो, दीड दिवस शाळेत गेलेला अण्णाभाऊ साठे एक सुशिक्षित आणि लक्षवेधी एक माहिती सांगून गेलेत. ते म्हटले, पृथ्वी ही शेषाच्या फण्यावर तरलेली नसून कष्टकरी समाजाच्या तळहातावर तरलेली आहे. आणि तो कष्टकरी समाज कोण आहे, कुठे आहे, कुठल्या अवस्थेत आहे, हे आपण आता शोधणार आहोत, आपण पाहणार आहोत. आज आपण All India Railway Pensioners Welfare Federation म्हणून दौंड शहरातील नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथं आज पेन्शन डे म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. हा नक्की विषय काय आहे की ज्या माणसांनी रेल्वेमध्ये सेवा दिली, कष्ट केलं आणि त्या सेवेतून ज्यावेळेस ते सेवानिवृत्त झाले त्यावेळेस हे सर्व सेवानिवृत्त लोक एकत्रित आले आणि एक वेलफेअर फेडरेशन नावाने संस्था सुरू केली. हिचा खऱ्या अर्थानं मतितार्थ काय, ही कशासाठी संस्था असते आणि याच्यापासून कुणाला काय लाभ होतो याबद्दल आपण या संघटनेचे पदाधिकारी व्ही एन वाघाडे साहेब आहेत, सलीमजी पठाण आहेत, अनिलजी धेंडे आहेत, सुरेश ठाणेदार असतील, अनिल राऊत अशी स्वरूपाची पदाधिकाऱ्यांची नावं आहेत आणि हे सर्व इथं उपस्थित आहेत. हे सांगण्यामागचं एक कारण आहे की मित्रांनो, आयुष्यात भर कष्ट केलेली माणसं जरी थकलेली वाटली तरी ती थकत नसतात, ते विचारानं अथक कर परिश्रम करीत असतात. आज ते पेन्शनर सेवेतून काम करतात आणि पूर्वी रेल्वेच्या प्रशासनामध्ये काम करत होते.
उंच
म्हणजे कष्टकरी समाज हा कायम आणि कायम या पृथ्वीतलावर राहणार आहे, राहील आणि त्याची महती ही कायम तुम्हा आमच्यापर्यंत येत आहे. म्हणून आपण व्ही एन वाघ वाघाडे साहेब, साहेब नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही आज वेलफेअर फेडरेशनच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं पेन्शन डे साजरा केलेला आहे आणि इथे वय वर्ष ऐंशी ते शहाऐंशी वर्षादरम्यान असणारे जे तुमचे सहकारी मित्र आहेत त्यांचा तुम्ही सत्कार केलेला आहे. हा दिवस कशासाठी आणि हा सोहळा तुम्ही कशासाठी केला याबद्दल दर्शकांना तुम्ही आवाज लोकशाहीच्या माध्यमातून काही माहिती सांगणार आहात. आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. सांगा, हा दिवस कशासाठी?
पेन्शनर डे हा साजरा करण्यामागे वेगळा उद्देश आहे, कारण एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत कोणालाही पेन्शन मिळत नव्हती. त्याच्यासाठी डी एस नाखरा आणि वाय व्ही चंद्रचूड हे चीफ जस्टिस यांनी फार मोठा लढा दिला. कारण डी एस नाखरा ॲडमिरल सत व सत्येंद्र सिंग हे चौथ्या पे कमिशनमध्ये तफावत दूर करण्यासाठी डी एस नाखरा डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये म्हणून काम करत होते. एकोणीसशे बहात्तर साली ते निवृत्त झाले.
डी एस नाकरा साहेब सात आठ वर्षे त्यांना याच्यासाठी लढा दिला, कारण ते लढा द्यावा लागला, कारण त्यांनाही पेन्शन मिळत नव्हती. त्यांच्या हाताखाली पेन्शन करणाऱ्या लोकांना पेन्शन मिळू लागली.
सर, मी तुम्हाला इथं थांबवतो.
हां,
तुम्ही त्याच्यामध्ये असं सांगा की जे तुमचे नाकरा साहेबांनी हा लढा दिला तर ते कुठल्या सेवेत होते आणि ते काय करत होते?
ते डिफेन्स डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये डिफेन्स सेक्रेटरी होते,
अच्छा, ओके
म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये. आणि ते एकोणीसशे बहात्तरमध्ये रिटायर झाले. परंतु ते रिटायर झाल्यानंतर त्यांना एक जस्टिफिकेशन मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना जास्त पेन्शन मिळत होती.
ओके.
डी एस नाकराच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना जास्त पेन्शन मिळ मिळत होती. त्यामुळे त्यांनी सात आठ वर्षे त्यांच्या विरोधात जाऊन कोर्टाला पटवून दिले की ही तफावत आहे, ही तफावत आहे, ह्या तफावतीमध्ये मला जस्टिफिकेशन मिळायला पाहिजे, मला न्याय मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी सात आठ वर्षे लढा दिला.
मित्रांनो, सेवेत असणारे दोन कर्मचारी केंद्रीय कर्मचारी होते आणि आपल्या सेवेत काम करताना न्याय हक्क मिळवण्यासाठी त्यांनी जो लढा दिला त्या लढ्याला स्वातंत्र्यानंतर दहा वर्षाचा कालखंड होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला त्यांनी या घडामोडीमध्ये भाग घेतला आणि त्यातून जे यश आलं त्या यशमध्ये पेन्शन योजना सुरू झाली. यामध्ये खऱ्या अर्थानं जे कर्मचाऱ्यांनी काम केलं त्यांना खऱ्या अर्थानं आपण सलाम करूया. साहेब, सांगा पुढे काय झालं?
त्या सात आठ वर्षे लढा दिल्यानंतर त्या लढ्याला त्यांना यश आलं. ह्या यश यश आलं म्हणजे सतरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी पेन्शन चालू झाल्या. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉय सगळ्यांना पेन्शन चालू झाला आणि हा सरकारी नोकरांचा हक्क आहे असा निर्णय सतरा बारा ब्याऐंशी रोजी दिला. सतरा बारा म्हणून हा सतरा बारा पेन्शनर डे म्हणून साजरा करण्यात येतो.
मित्रांनो, विशेष बाब आहे आणि खास विषय आहे सतरा बारा हा पेन्शन डे का? तर या दिनी खऱ्या अर्थानं या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा न्याय हक्क मिळाला आणि म्हणून तो दिवस आजपर्यंत सर्वत्र आनंदाने सेवानिवृत्त कर्मचारी साजरा करतात. त्यातीलच एक भाग म्हणजे दौंडमध्ये होत असलेला कार्यक्रम. साहेब, सांगा पुढे काय झालं?
देशात देशात जवळजवळ साडेतीनशे याच्या शाखा आहे पेन्शनर, सर्व सर्व सर्वांकडे हा पेन्शनर डे म्हणून साजरा करण्यात येतो.
देशामधील सर्वच सेवानिवृत्त कर्मचारी आजच्या दिवशी हा दिवस साजरा करतात आणि या दिवशी खऱ्या अर्थानं जी माणसं सेवेत नाहीत पण त्यांना सेवेच्या माध्यमातून, सेवेच्या विषयातून जे रकमा किंवा सरकारकडून जे मिळतं तो समाधानाचा आणि स्वागताचा विषय असतो. आणि या दिवशी खऱ्या अर्थाने आपण सर्व सहकाऱ्यांना एकत्रित यावं, एकत्रित राहावं, आनंदोत्सव साजरा करावा म्हणून त्यांनी ऐंशी ते त्र्याऐंशी वयोगटातील जे आपले सहकारी आहेत त्यांचा सत्कार सुद्धा केला.
खऱ्या अर्थानं ही कष्टकरी समाजाची, माणसांची ही यशोगाथा पेन्सिल जरी असती तरी ते एकेकाळचे सेवेकरी होते हे विसरून चालणार नाही. म्हणून रेल्वेतील हे सेवानिवृत्त कर्मचारी खऱ्या अर्थानं कष्टकरी समाजाच्या महत्त्वाचा घटक पाहिला जातो आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंचं आठवण होते की ही पृथ्वी शेषाच्या फण्यावर नसून कष्टकरी समाजाच्या तळहातावर आहे. मित्रांनो, आवर्जून सांगायचंच झालं तर हे कष्टकरी हात जर थांबले तर ही यंत्रणा कोलमडून पडेल, समाज सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, धावणारी रेल्वे ठप्प होईल आणि कर्मचाऱ्यांच्या नावानं सगळीकडं अहंकार माजेल. म्हणूनच कर्मचारी नावाचा हा घटक त्यातला महत्त्वाचा असतो आणि म्हणून ह्या घटकाचं कार्य आणि त्याचा गुणगौरव हा खऱ्या अर्थानं सेवेनंतरही सेवानिवृत्त झाल्यावरही होतो. तोच आजचा दिवस म्हणजे पेन्शन डे. आपण सर्व पेन्शन डे इथे आलेला आहात, तुम्ही तुमचा आनंद इथं आणि साजरा केला तर या दिवसानिमित्त तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना प्रबोधन केलं, मार्गदर्शन केलं असेल. पण साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की आज तुम्ही सेवानिवृत्त आहात आणि काही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय असेल?
त्यांच्यासाठी आमचा संदेश असेल की त्यांना जे जस्टिफिकेशन आहे, त्यांना जे पुढचं जे बेनिफिट आहे, बऱ्याच लोकांना पी पी ओ काय आहे हे माहिती नाही, पी पी ओमध्ये काय मिळते बेनिफिट याची त्यांना माहिती नाही. तर ते त्यांचं जस्टिफिकेशन त्यांना मिळवून देण्याचा आम्ही ह्या संस्थेतर्फे प्रयत्न करू. डिव्हिजनल लेवलवर, सी पी सी लेवलवर, जी एम लेवलवर ह्या गोष्टीची पूर्तता केली जाणार. त्यांचं जस्टिफिकेशन त्यांच्या पी पी ओमध्ये जे दिलेलं आहे ते त्यांना जस्टिफिकेशन मिळवून देण्याचे ह्या ब्रँचच्या वतीनं त्यांना प्रयत्न करण्यात येईल.
मित्रांनो, जे सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत त्यांना हा मौलिक सल्ला म्हणता येईल. सेवानिवृत्तीनंतर आपल्याकडे असणारे असंख्य प्रश्न असतात. जो माणूस सेवानिवृत्त होतो त्याने सेवा कार्यामध्ये त्याच्या कामकाजाच्या प्रश्नासाठी त्याला वारंवार संबंधित कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात आणि त्याची दमछाक सुरू होते. सेवेत असताना त्याचा मान सन्मान असणं वेगळी गोष्ट असते, पण सेवानिवृत्तीनंतर त्याला त्याच ऑफिसमध्ये चकरा मारताना त्रास सुद्धा होतो. या सर्व गोष्टींमध्ये ज्या अडीअडचणी निर्माण होतील त्या अडीअडचणीवर मात करण्यासाठी खऱ्या अर्थानं ही संघटना काम करेल अशा स्वरूपाचं आव्हान त्यांनी आता जे सेवेच्या आणि निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत त्यांच्यासाठी केलेलं आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं सेवेच्या निवृत्तीनंतरचा जो काळ असतो तो शासनाच्या कार्यालयातून सर्व कागदपत्री व्यवस्थित होईपर्यंत जो तुम्हाला त्रास होणार आहे त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी ही संघटना काम करते, हाच यातला मतितार्थ आहे. तुम्हाला या निमित्तानं ह्या सेवानिवृत्त संघटनेचा जो हा सोहळा आहे त्याला आमच्या आवाज लोकशाहीच्या वतीनं आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि परत एकदा नम्रपणाने आव्हान करतो की जे कोणी सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत त्यांच्या पुढील काही भविष्यासाठी किंवा त्यांच्या पेन्शनसाठी येणाऱ्या अनंत अडचणी असतात, त्या अडचणी तुमच्या सुखरूपपणाने व्यवस्थितरित्या आणि कमी कष्टात पार पडायच्या असतील तर तुम्ही अशा अनुभवी लोकांना ह्या संघटनेला भेटावं आणि आपला मार्ग सुखकर करावा अशा स्वरूपाची आशा व्यक्त करतो. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा.